नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आणि Tiksha'sKitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय सगळ्यात जास्त वेळ घेणारा, बनवायलाही थोडासा अवघड असणारा पण चवीला तितकाच सुंदर आणि छान लागणारा पदार्थ म्हणजेच अनारसे. दिवाळीला हमखास खावासा वाटणारा हा पदार्थ बनवायला थोडासा किचकट आहे, पण तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने जर सगळ्या स्टेप्स फॉलो केल्या तर तुमचे सुद्धा अनारसे अगदी खुसखुशीत आणि जाळीदार बनतील. बघा, सर्वात आधी मी इथे सव्वा किलो राशनचा तांदूळ भिजत घातला होता. रोज सकाळी त्यातलं जुनं पाणी काढून नवीन पाणी टाकून पुन्हा भिजत ठेवायचं आहे. असं करून आपण तीन दिवस हा तांदूळ पूर्णपणे भिजून देणार आहोत. त्यानंतर त्यातलं पाणी संपूर्णपणे काढून घ्यायचं आहे आणि वीस ते तीस मिनिटांसाठी हे तांदूळ निथरत ठेवायचे. त्यानंतर एक, एका सुती कपड्यावर आपण अर्ध्या तासासाठी तांदूळ पसरवून फॅन खाली वाळू द्यायचे. थोडेसे ओलसर असतानाच तुम्ही त्याला मिक्सरवरती दळून घ्यायचे. मिक्सरवर शक्य नसल्यास तुम्ही बाहेर दळायला देऊन सुद्धा दळून आणू शकता. हे सगळं पीठ मी व्यवस्थित दळून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर कसं आहे. सव्वा किलो तांदूळापासून इथे जवळपास दीड किलो पीठ तयार झालेलं आहे. मी हे पीठ व्यवस्थित पिठाच्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे. फार बारीक दळायचं नाही, थोडंसं दाणेदार ठेवायचं. तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर कसं आहे ते. सव्वा किलो पिठापासून दीड किलो पीठ तयार होतं. त्यातलं चारशे ग्राम पीठ आणि वरती राहिलेलं चाळून मी बाजूला काढून घेतलं आहे आणि एक किलो पिठाचे आपण आज अनारसे बनवणार आहोत. मी दाखवल्याप्रमाणे अनारशाचं पीठ थोडंसं ओलसरच असलं पाहिजे. आपण हातामध्ये मूठ धरली की त्याची मूठ पडली पाहिजे. एक किलो पिठासाठी आपण इथे अर्धा किलो गूळ घेणार आहोत. एक किलो पिठाला अर्धा किलो गूळ हे प्रमाण अगदी अचूक आहे. तुम्ही डोळे बंद ठेवून अनारसे या प्रमाणात बनवू शकता. गूळ खूप बारीक करून घ्यायचा आणि आपण तयार केलेल्या पिठामध्ये संपूर्ण गूळ घालून घ्यायचा आहे आणि हाताने ह्या गुळाच्या गाठी फोडून पीठ आणि गूळ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. इथे जर तुम्ही वापरताय तो गूळ थोडासा कडक असेल किंवा त्याचे मोठे मोठे खडे असतील गुळाचे तर तुम्ही हे सगळं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून सुद्धा एकजीव करू शकता. मी वापरलेला गूळ ऑर्गॅनिक आणि खूप नरम आहे, त्यामुळे मला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची गरज पडली नाही. जर गूळ खूप कडक असेल तर ही स्टेप तुम्ही स्किप करा आणि मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घ्या. अनारशासाठी आपण राशनचे तांदूळ वापरू शकतो किंवा कुठलाही जुना आणि फार चिकट न होणारा तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. शक्यतो राशनचेच तांदूळ वापरावेत. आणि आपण जे तांदूळ फॅनखाली वाळवून घेतो ते खूप कोरडे वाळू द्यायचे नाहीत, पंधरा ते वीस मिनिटांसाठी फक्त वाळून घ्यायचे. कारण जर पिठामध्ये ओलसरपणा, मॉइश्चर नसेल तर पीठ व्यवस्थित मुरत नाही आणि ते व्यवस्थित आंबल्यासुद्धा जात नाही. त्यामुळे तांदूळ जास्त कोरडे करायचे नाहीत. मी इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही हातावर चोळून चोळून हे पीठ सगळं एकजीव करून घ्या. बघा, आता त्याला स्वतःहूनच थोडासा ओलसरपणा आलेला आहे.
अनारशामध्ये पाण्याचा एक थेंबही अंश नसतो. पाणी, दूध वगैरे लावायची काहीही गरज नाही. तुम्ही मी सांगितलेल्या प्र पद्धतीने जर सगळ्या स्टेप्स फॉलो केल्या ना तर अनारसे अजिबात बिघडणार नाहीत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी हाताने हे पीठ थोडंसं मळून घेते. आपल्याला ह्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. जितकं तुम्ही हे पीठ मळून घ्याल ना तेवढं त्याला पाणी सुटायला लागेल आणि व्यवस्थित त्याचा एक गोळा तयार होईल. थोडंसुद्धा पाणी ह्यामध्ये वापरायची गरज नाही. अनारसे बनवण्यासाठी चार ते पाच दिवस कसेही लागतात. सुरुवातीला तीन दिवस तांदूळ भिजत ठेवावे लागतात, त्यानंतर एक दिवस हे सगळं तयार करायला वेळ लागतो आणि एक ते दोन दिवस कमीत कमी हे पीठ मुरलं पाहिजे, तेव्हा आपले अनारसे अगदी perfect, जाळीदार आणि तितकेच सुंदर होतात. त्यात आपण ह्यामध्ये गूळ वापरतोय, त्यामुळे अनारसे कडक होत नाहीत. साखरेपासून बनवलेले अनारसे बऱ्याचदा कडक होतात, त्यामुळे आपण इथे गूळ वापरतोय आणि गूळ हा आतून अनारसांना नरम ठेवायला मदत करतो. अनारसे बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट होतात. बघा, मी इथे छान याचे गोळे बनवून घेते. असेच मी तीन चार गोळे याचे तयार करून घेतलेले आहेत आणि हे गोळे आता मी एका हवाबंद डब्यामध्ये साधारणतः कमीत कमी चोवीस तासासाठी तरी हे पीठ भिजून देणार आहे. बघा, तुम्ही बघू शकता, तर ह्यावर तुम्हाला जे बारीक गुळाचे वगैरे दाणे दिसत असतील तर ह्याबद्दल काळजी करायची काहीही गरज नाही. अनारशाचं पीठ मुरलं की हा गूळ त्यामध्ये विरघळून जातो, त्यामुळे अजिबात चिंता करायची नाही. हे पीठ जितकं जास्त मुरेल तेवढेच सुंदर आणि जाळीदार अनारसे तयार होतात. आता मी हे चारही गोळे डब्यामध्ये ठेवलेत आणि एका हवाबंद डब्यावर स्वच्छ कोरड्या जागेमध्ये हे मी ठेवून देणार आहे. इथे आता चोवीस तास झालेले आहेत. एक दिवसासाठी मी हे पीठ मुरत ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकता ते फुलून वरती आलेलं आहे, छान आंबलेलं आहे. त्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, व्यवस्थित नरम असं पीठ झालेलं आहे. आता आपण अनारसे बनवून घेणार आहोत. अनारसे बनवण्यासाठी एक छोटीशी कढई घ्यायची, साधारणतः जाड बुडाची असावी आणि त्यामध्ये खूप कमी तेल, मी दाखवलं तेवढंच तेल टाकून घ्यायचं आहे. आपण एक एक करून अनारसे तळणार आहोत. आता मी यापैकी एक गोळा काढून घेते. तुम्ही एका वेळेस जेवढे अनारसे बनवणार आहात तेवढंच पीठ तुम्ही बाहेर काढून घ्या, बाकीचं पुन्हा झाकण ठेवून मुरू द्या. मी इथे अनारशाचा एक गोळा घेतला आहे आणि हाताला थोडंसं तेल लावून मी ह्याला व्यवस्थित थोडंसं एकजीव करून घेते, थोडंसं मळून घेते. तुम्ही बघू शकता मी जितकं जास्त हे पीठ मळून घेते तितकंच लवकर ते पातळ होत चाललेलं आहे. त्यामुळे एका हलक्या हाताने एक दोन मिनटं व्यवस्थित त्याला एकजीव करून घ्यायचं आणि साईडला ठेवून घ्यायचं. आता आपण याचे अनारसे बनवायला सुरुवात करणार आहोत. या इथे मी खसखस घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, अनारशाचा पिठाचा एक छोटासा गोळा आपल्या हातात घ्यायचा आहे आणि व्यवस्थित त्याचा एक गोल बनवून घ्यायचा आहे. अनारसे फार जाड करायचे नाहीत, त्या काय होतं जाड बनवले ना की ते फुगतात आणि आतून कच्चे राहतात, त्यामुळे अनारसे पातळच असायला हवे. एका ताटामध्ये थोडीशी खसखस पसरवून घ्यायची, हाताला तेल लावायचं आहे आणि अनारशाचा एक छोटासा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, मी दाखवल्याप्रमाणे हातावरच त्याला थोडंसं आधी पसरवून घ्यायचं आहे, गोल असं एक पुरीसारखा शेप त्याचा आला पाहिजे.
त्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून मी दाखवल्याप्रमाणे दोन किंवा तीन बोटाच्या मदतीने त्याला हलक्या, खूप हलक्या हाताने थापून घ्यायचं. अनारशांना जास्त जोर द्यायचा नाही, त्या नाहीतर मग ते खाली चिटकून बसतात आणि उचलायला गेले की तुटतात. त्यामुळे खूप हलक्या हाताने अनारसे पसरवून घ्यायचे. खूप हद्दर आणि हलक्या हाताने अनारसा उचलून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये तळायला सोडायचा आहे. ज्या बाजूने खसखस लावली ती बाजू वरती असली पाहिजे, अशा पद्धतीने तेलात सोडायचं आहे. आता अनारसे तळताना एक सर्वात महत्त्वाची गोष्ट जी तुम्ही लक्षात घेतली पाहिजे ती म्हणजे कढईमध्ये तेल फार कमी असायला पाहिजे. ते कढईमध्ये असलेल्या तेलाचं तापमान खूप कमी असलं पाहिजे. खूप कडक तेलामध्ये तुम्ही अनारसा सोडला की टाकल्या टाकल्या तो विरघळतो आणि त्याचे तुकडे होतात. त्यामुळे तेलाचं तापमान अगदी कमी असलं पाहिजे. मंद गॅसवर अनारसा तळून घ्यायचा आहे आणि मी दाखवलेल्या प्रमाणे एका चमच्याच्या मदतीने तुम्ही वरच्या बाजूला तेल असं टाकायचं आहे. अनारसा एकाच बाजूने तळायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने तेल असं वरती टाकून टाकून तळून घ्यायचं आहे, दोन्ही बाजूने तळायचं नाही. तुम्ही बघा किती सुंदर रंग आलेला आहे, जाळी आलेली आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे अनारशांना, खूप सुंदर बनलेत. अशाच प्रकारे मी तुम्हाला अजून एक अनारसा बनवून दाखवते. बघा मी ते एक छोटासा गोळा घेतलेला आहे. आता मी हाताला तेल लावून घेते आणि बोटावर दाखवलेल्याप्रमाणे त्याला थोडं थोडं थापून घेते. दोन ते तीन बोटानेच अनारसे थापायचे. चिटकत असेल हाताला तर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि खाली टाकलेल्या खसखसमुळे तो छान ताटामध्ये गोल गोल फिरतो, तो चिटकत वगैरे नाही. त्यामुळे खसखस थोडीशी जास्त प्रमाणातच टाकायची. बघा मी दाखवलेल्याप्रमाणे तुम्ही थापून घ्या. पातळ थापा, जितका जास्त पातळ थापता येईल तेवढी छान जाळी त्याला येते आणि अनारसा फुगत नाही, व्यवस्थित जाळी त्याला येते. अशा पद्धतीने मी सगळे अनारसे बनवून घेतलेले आहेत आणि मी दाखवलेल्या पद्धतीनेच तुम्ही अनारसे तळा, एकदम सगळे तळायला टाकायचे नाहीत. अशाच पद्धतीने एक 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 करून अनारसे तळून घ्यायचे. मंद गॅसवर तळायचे. फार गॅस मोठा असेल तर अनारसे बाहेरून लाल होतात आणि आतून कच्चेच राहतात, त्यामुळे मंद गॅसवर छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. बघा किती सुंदर दिसत आहेत. मी असेच करून सगळे अनारसे तळून घेतलेले आहेत. मंडळी, माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझी recipes बघत असाल तर तिक्षाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. या सगळ्या रेसिपी बनवण्यासाठी मी खूप मेहनत घेत असते. तुमची एक सबस्क्राईब बटन मला खूप काही नवीन recipes घेऊन येण्यासाठी प्रोत्साहन देऊन जातं. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला प्लीज विसरू नका. बघा टाकल्या टाकल्या बुडबुडे खूप कमी येत आहेत, म्हणजे समजून जायचं तेलाचं तापमान कमी आहे. आणि अशाच पद्धतीने तुम्ही छोटा चमचा, आपला खायचा चमचासुद्धा वापरू शकता. त्याने थोडं थोडं वरतून तेल टाकून अनारसे तळून घ्यायचे, मस्त त्याला जाळी येते. मी इथे चोवीस तास मुरलेलं पीठ वापरते. तुम्ही दोन दिवस जर पीठ भिजत ठेवलं, जितकं जास्त ते मुरेल तेवढी छान जाळी अनारसांना पडते. बाहेरून खूप कुरकुरीत, खुसखुशीत आणि आतून सॉफ्ट असे अनारसे बनतात.
ह्या पदार्थामध्ये ना तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं, थोडेसे ऑइली बनतात अनारसे, त्यामुळे बनवून झाल्यानंतर एका ताटामध्ये वगैरे तेल निथरण्यासाठी ठेवून द्यायचे. भरपूर प्रमाणात तेल त्याचं तिथेच निथरून जातं. अनारसे बनवताना एक काळजी मात्र नक्की घ्यायची. एकदा आपण पीठ वाटून घेतलं, चाळून घेतलं की त्याच्यामध्ये पाण्याचा थेंबही लागला नाही पाहिजे. अजिबात पाण्याचा अंश त्यामध्ये राहिला नाही पाहिजे, नाहीतर अनारसे तेलामध्ये विरघळतात, तेलात टाकले की ते सुटतात.
तुम्हा सर्वांना माझ्याकडून कुठल्या पदार्थाची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आणि गुळाचं प्रमाण मी दा सांगितलेल्याप्रमाणे एक किलोला अर्धा किलो गूळ किंवा त्यापेक्षाही कमी गूळ तुम्ही वापरू शकता, पण अर्धा किलोच्या वरती अनारसांसाठी गूळ घ्यायचा नाही.
मी तो पदार्थ तुम्हा सर्वांसाठी नक्की बनवून दाखवेल.
खूप perfect प्रमाण आहे, अजिबात बिघडत नाही. जितकं जास्त पीठ मुरेल तितकेच अनारसे सुंदर लागतात. साखरेपेक्षा गुळाचे अनारसे खूप सुंदर लागतात, एकदा नक्की बनवून बघा. ही माझ्या सासूबाईंची perfect, अचूक, कधीही न बिघडणारी अनारस्यांची रेसिपी आहे, जी मी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवतीये. त्यामुळे हे अनारसे अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. कसे होत आहेत हे मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि माझ्या अशाच नवनवीन recipes साठी, अशाच व्हिडिओजसाठी तिक्षाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.